ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. इलेक्ट्रिक स्कूटीवरील चालकाने स्कूटी भरधाव वेगाने चालवून झालेल्या अपघातात पनवेल कोळीवाडा येथील 26 वर्षीय मनीष अशोक शेळके याचा मृत्यू झाला आहे, तर आकाश जमादार हा जखमी झाला. या अपघाताची नोंद पनवेल शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. 20 जून रोजी पहाटे 2:15च्या सुमारास जुना मुंबई पुणे हायवेवरील अमरधाम समोरील ओव्हरब्रिजवर कळंबोली ते पळस्पेकडे जाणाऱ्या रोडवर ओला इलेक्ट्रिक स्कूटी क्रमांक MH 46 CA 6655वरील चालक मनीष शेळके याने त्याच्या ताब्यातील स्कूटी ही रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून भरधाव वेगाने चालवली आणि अपघात करून मनीष शेळके याचा या अपघातात मृत्यू झाला. तर आकाश अनंत जमादार, राहणार फ्युचर हाईट सोसायटी, उरण नाका, पनवेल हा या अपघातात जखमी झाला आहे. या अपघाताची नोंद पनवेल शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पोलीस अधिक तपास करत आहेत.